नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी सागर पाटील आपले सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर नुकतेच स्वीडिश कंपनी IQAir या संस्थेद्वारे जागतिक हवा गुणवत्ता अहवाल दोन हजार तेवीस चे प्रकाशन करण्यात आले. तर आता आपण या लेक्चरमध्ये या अहवालाविषयी अत्यंत डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तर मग विद्यार्थी मित्रो, चला पाहूया जागतिक हवा गुणवत्ता अहवाल दोन हजार तेवीस. तर स्वीडिश कंपनी IQAir या संस्थेद्वारे जागतिक हवा गुणवत्ता अहवाल दोन हजार तेवीस चे नुकतेच प्रकाशन करण्यात आले. तर कोणत्या संस्थेद्वारे? तर IQAir या स्वीडिश संस्थेद्वारे या अहवालाचे प्रकाशन करण्यात आले. ही या अहवालाची एकूण सहावी आवृत्ती होती. आतापर्यंत एकूण सहा वेळा हा अहवाल प्रकाशित करण्यात आलेला आहे. या वर्षीची या अहवालाची ही सहावी आवृत्ती होती. तर या अहवालात सर्वाधिक प्रदूषित देश, राजधान्या व शहरे यांची क्रमवारी देण्यात आलेली आहे. तर या अहवालात सर्वाधिक प्रदूषित देश, राजधान्या आणि शहरे यांची क्रमवारी या अहवालात देण्यात आलेली आहे. तर यासाठी एकूण एकशे चौतीस देश, सात हजार आठशे बारा शहरे यांच्या हवेचे गुणवत्तेचे विश्लेषण करण्यात आलेले आहे. तर हा अहवाल बनवण्यासाठी एकूण एकशे चौतीस देश, सात हजार आठशे बारा शहरे यांतील हवेचे गुणवत्तेचे विश्लेषण करण्यात आलेले आहे. त्यावरून हा अहवाल बनवण्यात आलेला आहे. तर या अहवालामध्ये जगातील सर्वाधिक प्रदूषित शंभर शहरापैकी त्र्याऐंशी शहरे तर पहिल्या दहा शहरापैकी एकूण नऊ शहरे भारतीय आहेत. तर या अहवालातील आश्चर्याची गोष्ट म्हणजे जगातील सर्वाधिक प्रदूषित शंभर शहरापैकी त्र्याऐंशी शहरे तसेच पहिल्या दहा पैकी एकूण नऊ शहरे ही भारतीय शहरे आहेत. ही अत्यंत खेदजनक बाब ठरलेली आहे. तर हवा गुणवत्ता मोजण्यासाठी हवेतील पीएम दोन पॉईंट पाच कणांचे प्रमाण लक्षात घेण्यात आलेले आहे. तर हा अहवाल बनवण्यासाठी हवेतील पीएम दोन पॉईंट पाच या कणांचे प्रमाण लक्षात घेण्यात आलेले आहे. तर पीएम दोन पॉईंट पाच म्हणजे हवेतील दोन पॉईंट पाच मायक्रोमीटर किंवा त्यापेक्षा कमी व्यासाच्या आकाराचे कण होय. तर पीएम दोन पॉईंट पाच म्हणजेच हवेतील दोन पॉईंट पाच मायक्रोमीटर पेक्षा कमी व्यासाचे हवेतील कण होय. तर पीएम म्हणजेच पार्टिक्युलेट मॅटर्स म्हणजेच हवेत असणारे अत्यंत लहान कण आणि द्रव्य थेंब यांचे जटिल मिश्रण होय. तर हवेत असणारे अत्यंत लहान कण आणि द्रव्य थेंब यांचे जटिल मिश्रण म्हणजेच पार्टिक्युलेट मॅटर्स होय. तर हे कण विविध आकारात येतात आणि शेकडो विविध संयुगाचे बनलेले असतात. तर हे पीएम म्हणजेच पार्टिक्युलेट मॅटर्स हे कण विविध संयुगाचे बनलेले असतात. तर सूक्ष्म पीएम हे सर्वात शक्तिशाली वायू प्रदूषक मानले जाते, कारण हे कण रक्तप्रवाहासह शरीराच्या इतर भागामध्ये सुद्धा पोहोचू शकतात आणि घातक रोगासह अनेक रोगांना कारणीभूत ठरतात. तर सूक्ष्म पीएम कण हे रक्तप्रवाहासह शरीराच्या विविध भागामध्ये जाऊ शकतात, त्यामुळे घातक रोगांना कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे हे सर्वात शक्तिशाली घातक वायू प्रदूषक असे मानले जाते. तर आता आपण या अहवालामध्ये देण्यात आलेले सर्वात प्रदूषित देश, राजधान्या आणि शहरे यांच्याविषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्र, आता आपण जगातील सर्वाधिक प्रदूषित पाच शहरे, देश आणि त्यांच्या राजधान्या यांच्याविषयी माहिती पाहूया. तर जगातील सर्वाधिक प्रदूषित पहिल्या पाच शहरामध्ये भारतातील बिहारमधील बेगुसराय हे शहर प्रथम स्थानावर राहिलेले आहे. ते जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेले आहे. तर भारतामधीलच आसाममधील गुवाहाटी हे शहर द्वितीय स्थानावर, तसेच दिल्ली तिसऱ्या स्थानावर आणि पंजाबमधील मुल्लानपूर हे शहर चौथ्या स्थानावर राहिलेले आहे. तर पाकिस्तानमधील लाहोर हे शहर या क्रमवारीत पाचव्या स्थानावर राहिलेले आहे. तर शंभर शहरापैकी एकूण त्र्याऐंशी शहरे भारतीय असून त्यामध्ये पहिल्या दहा मध्ये नऊ शहरे भारतीय आहेत. तसेच पहिल्या पाच स्थानावरती पहिले चार क्रमांक हे भारतीय शहरांनी पटकावलेले आहेत. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. तर जगातील सर्वाधिक प्रदूषित पाच देशामध्ये प्रथम क्रमांकावर बांगलादेश हा राहिलेला आहे. तर पाकिस्तान दुसऱ्या क्रमांकावर, भारत तिसऱ्या क्रमांकावर, तर तजाकिस्तान चौथ्या आणि बुर्किना फासो हा पाचव्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर जगातील सर्वाधिक पाच प्रदूषित देशामध्ये बांगलादेश हा प्रथम स्थानावर राहिलेला आहे, तर पाकिस्तान दुसऱ्या आणि भारत हा तिसऱ्या स्थानावर राहिलेला आहे. तर जगातील सर्वाधिक प्रदूषित पहिल्या पाच राजधान्यामध्ये कोणती शहर आहे या विषयात आपण माहिती घेऊया. तर भारताची राजधानी नवी दिल्ली या क्रमवारीत पहिल्या स्थानावर आहे. तर बांगलादेशची राजधानी दुसऱ्या क्रमांकावर ढाका असून बुर्किना फासोची राजधानी औगाडौगो ही तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर तजाकिस्तानची राजधानी दुशांबे चौथ्या क्रमांकावर, तसेच इराकची राजधानी बगदाद ही या क्रमवारीत पाचव्या क्रमांकावर आहे. तर जगातील सर्वाधिक प्रदूषित पाच राजधान्यांमध्ये भारताची राजधानी नवी दिल्ली या क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर आहे. तर विद्यार्थी मित्र, ही झाली जागतिक हवा गुणवत्ता अहवाल दोन हजार तेवीस विषयी माहिती. आपणास हे लेक्चर आवडल्यास आमच्या सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच या लेक्चरच्या नोट्स मिळवण्यासाठी आमच्या Telegram चॅनेलला सुद्धा जॉईन व्हा. आमच्या Telegram चॅनेलचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्र, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.